कालच कोर्टाने आदेश दिलेला आहे की ओबीसी आरक्षणासहित निवडणुका लवकरात लवकर घ्यायच्या आहेत आणि या निर्णयानंतर वसई विरारमध्ये पळवापळवीचं राजकारण पाहायला मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीने फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे आणि अनेक दिग्गज नेत्यांसहित माजी बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा प्रवेश जो आहे आज प्रदेश कार्यालयामध्ये झाला, संपन्न झाला आणि या प्रवेश प्र, प्रवेशाला दोनही आमदार जे आहेत उपस्थित होते. आपण जर पाहिले तर नायगाव परिसरात राहणारे जे आहेत ते बहुजन विकास आघाडीचे नितीन ठाकूर आणि त्यांचा मुलगा यशोधन ठाकूर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर दुसरीकडे आपण नवघर माणिकपूरमध्ये जर आलो आणि त्या ठिकाणी जर पाहिलं तर दिनेश भानुशाली, विलास पवार, नितीन ठाकूर हे देखील यांनी देखील प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यासोबत दिनेश भानुशाली हे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक होते आणि त्यांचे मित्र संतोष घाग त्यांनी देखील बहु भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तर दुसरीकडे नालासोपाऱ्यामध्ये देखील जे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत पंकज देशमुख यांनी पुन्हा एकदा आपला पक्ष बदललेला आहे. तिसऱ्या तिसऱ्यांदा आता तिसऱ्या पक्षामध्ये ते गेलेले आहे. याआधी ते बहुजन विकास आघाडीमध्ये होते, त्यानंतर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये ते जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत. आज त्यांनी पुन्हा एकदा आपल्या किशोर पाटील, नाना पाटील यांच्या स्वभावेत आहे अनेक कार्यकर्त्यांसहित भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे नक्की भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यामागचं कारण काय? कारण पंकज देशमुख मागील सहा महिन्यांपासून चर्चा आहे की भारतीय जनता पक्षामध्ये जाणार, परंतु वेळ येत नव्हती. सर्वजण जे आहे की निवडणूक लागण्याची वाट पाहत होते. त्यामुळे ह्यांना नक्की मोदींचे विचार आवडल्यामुळे ते त्या पक्षामध्ये गेलेले आहेत की केवळ सत्ता पाहून पक्षामध्ये गेलेले आहेत हे अद्याप कळलेलं नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसं वातावरण तापणार आहे आणि आणखीन कोण कुठे उड्या मारणार ते देखील पाहावं लागणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आणखीन किती लोकांना फोडणार ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.
गेली अनेक वर्ष त्याला रोज मैत्रीमध्ये ये बाबा लवकर ये लवकर ये, वेळ आली नाही वेळ आली नाही असं सांगत राहिला. परंतु आज पंकज देशमुख सारखा गेली अनेक वर्ष एका पक्षामध्ये काम करणारा निष्ठावान असा कार्यकर्ता जो आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. खरं तर मी त्याचा आणि त्याच्याबरोबर असणारे सर्व सहकारी किशोर पाटील असेल, संतोष राणे असेल, रवी ठाकूर, रवी राठोड असेल, स्वप्नील मोरे असेल, धनाजी पाटील, दीपक नारकर, भूपेश धोंडे, निलेश भानुशे, सुनील मिश्रा, प्रकाश देवळेकर, वैभव म्हात्रे, धर्मेंद्र गिरी, त्याचबरोबर विजय तावडे, प्रकाश मिश्रा आणि त्याचबरोबर वसई या भागातून.